अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तमाम ओबीसी समाजाचे नेते आदरणीय छगनरावजी ने भुजबळ साहेब कालच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये त्यांना जाणीवपूर्वक लावण्यात आलं आदरणीय भुजबळ साहेबांनी कधी मंत्रिपदाची अपेक्षा केली नव्हती आता पण केली नव्हती परंतु ज्या पद्धतीनं त्यांना वागणूक देण्यात आली अजित पवार गटाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट त्यामुळं या ठिकाणी सर्व ओबीसी समाज दुःखी झालेला आहे मागच्या काळामध्ये ओबीसीचा आवाज म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून भुजबळ साहेब अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर देशात ओबीसीचं काम करतात ज्या ज्या वेळेस ओबीसीवर अन्याय होईल अत्याचार होईल त्या त्यावेळेस मंत्रीपदाची तमा न बाळगता आदरणीय भुजबळ साहेब रस्त्यावरची लढाई लढतात सभागृहातली लढाई लढतात एकटे असं नेतृत्व आहे आदरणीय भुजबळ साहेब जे की ओबीसी साठी सभागृहात पण आणि रस्त्यावरची पण लढाई लढतात हे करत असताना आपण पाहिलं मागचे काही आंदोलन ओबीसी झाले होते त्या आंदोलनामध्ये देखील महाराष्ट्रभर आदरणीय भुजबळ साहेबांनी हा ओबीसी एकत्र करण्याचं काम केलं आणि महायुती सरकारला जे काय आज दोनशे अडीचशेच्या आसपास बहुमत मिळलेलं आहे त्या बहुमताच्या पाठीमागात संपूर्ण ओबीसी समाज मायक्रो ओबीसी समाज राहिलेला आहे ओबीसी समाजानं खरडून मतदान केल्यामुळं आज यांना बहुमत मिळालेलं आहे तसं राष्ट्रवादी पक्षाचं जर पाहिलं आजी दादा गटाचं तर वीस आणि बावीस आमदाराच्या पुढे आमदार त्या ठिकाणी निवडून येण्याची अपेक्षा नव्हती परंतु मधल्या आंदोलनाच्या काळामध्ये भुजबळ साहेब जे महाराष्ट्रभर फिरले आणि ओबीसी एकत्र करण्याचं काम केलं आणि आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून हा ओबीसी समाज महायुतीच्या पाठीमागं उभा टाकला त्यामुळे त्यांना एवढं बहुमत मिळालं निश्चितच अजितदादानी या गोष्टीचा विचार करावा फडणवीस साहेब म्हणतात ओबीसीचा डीएनए म्हणजे भाजपचा डीएनए ओबीसी आहे परंतु मग हा डीएनए कुठे गेला तुमचा आता ज्यावेळेस मंत्रिमंडळ निवडत असताना ज्या माणसाने आज अख्खा मराठा समाज एक समाज अंगावर घेतला आणि महायुतीच्या पाठीमागं ओबीसी समाज नेऊन बसवला हो अशा वेळेस त्यांना डावलण्याचं काम त्या महायुती सरकारने केलेलं आहे निश्चितच आता म्हणतात की राज्यसभेवर जा परंतु भुजबळ साहेब राज्यसभेवर जाताना आधी सांगितलं होतं आधी जातो परंतु यांनी सांगितलं विधानसभा लढवा विधानसभा लढवल्या तर आपल्याला याचा फायदा होईल ओबीसी तुमच्यामुळे एकत्र येईल आता अशा वेळेस अचानक भुजबळ साहेबांना सांगतात की तुम्ही मंत्रिमंडळाच्या आदल्या दिवशी की तुम्ही राज्यसभेवर जा मग हा तिथल्या मतदाराचा आणि ओबीसी समाजाचा या ठिकाणी अपमान आहे आणि भुजबळ साहेबांनी कधी मंत्रिपदाची दमा बाळगलेली नाही मागच्या आंदोलनाच्या काळात त्यांनी राजीनामा देऊन रस्त्यावरची लढा करण्यासाठी ते राजीनामा देऊन बाहेर पडले होते जर त्यावेळेस जर मंत्रिपद हवं असतं तर त्यांनी राजीनामा न देता रस्त्यावरती लढाई लढली असते परंतु जी वागणूक त्यांना अजितदादा पवार गटाने दिलेली आहे राष्ट्रवादीने दिलेले आहे एक सिनियर नेता सत्याहत्तर वय हो आज त्यांचा आहे आणि अभ्यासू आणि सभागृहातला सिनियर नेत्याची तर अशी वागणूक घेताच होता राष्ट्रवादी काँग्रेस मंत्रीपदापेक्षा आम्हाला त्यांचा सन्मान महत्वाचा आहे भुजबळ साहेबांना जी वागणूक दिली ती भुजबळ साहेबांना वागणूक दिलेली नाही तर समाज ओबीसी समाजाला ती वागणूक दिलेली आहे त्यामुळे ओबीसीचा कुठेतरी त्यांनी आवाज दाबण्याचं काम या सभागृहात केलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात हाच ओबीसी समाज जो महायुतीच्या पाठीमागे उभा टाकलेला आहे तो भूजबळ साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला निश्चित कुठं काय जाईल हे तुम्हाला दिसण्याच राहणार नाही त्यामुळं या महायुती सरकारचा मी ओबीसी सगळ्या संघटनेच्या वतीनं आज बीड जिल्ह्यामध्ये जाहीर निषेध करतो थँक्यू